Palghar जिल्ह्याला हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केला आणि यात जिल्ह्यात रात्रीपासूनच धुवाधार पाऊस सुरू असल्यानं Palghar जिल्ह्यातली नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. जिल्ह्यातील धरणं देखील पूर्ण क्षमतेनं भरली आहेत आणि त्यामुळे सूर्या, वैतरणा, तनसा या नद्यांमधून धरण नद्यातून पाण्याचा साठा मोठा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. या संपूर्ण परिस्थितीचा सूर्या नदी किनाऱ्यावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवे यांनी.
Palghar जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलेला आहे. आज आणि उद्या दोन्ही दिवस रेड अलर्ट असणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर रात्रीपासूनच मुसळधार पाऊस जिल्ह्यात सुरू आहे. ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भाग मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यामुळे Palghar जिल्ह्यातली जी धरणं आहेत ती ओसंडून वाहू लागलेली आहेत. मी सध्या आहे सूर्या नदीच्या तीरावर. सूर्या नदीचे धरण असलेलं कवडास आणि धामणी या दोन्ही धरणातून सत्तेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याचप्रमाणे वैतरणा असेल किंवा तानसा या दोन्ही धरणांमध्ये देखील या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी आणि नदीकाठी जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचनांचं पालन करावे जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, Palghar.